मित्रांनो, फक्त काम करायचं असतं म्हणून आम्ही शांत असतो, अं, नाहीतर अशा लोकांना सरळ करायला दोन मिनिटं लागतात फक्त.
गाडीवर थुकले काय हो साहेब?
मला काय साफ करून देऊ तुला?
काय साफ करून देऊ का म्हणताय? काय बोलताय तुम्ही आता?
देऊ काय साफ करून तुला? अरे काय बोलतो,
अहो, थुंकत असतात का साहेब गाडीवरती?
मग कशावर थुकतात? पुडी थुकल्यावर कुठं थुकणार सांग बघूया मला.
काय बोलताय तुम्ही आता? बोलण्यात अर्थ नाही तुम्हाला काही.
आता तू बोलतोय चुकीचं, ठीक आहे, पुडी खाल्ली हे
हा ना, मग गाडीवर आता मधून थुकलाय तुम्ही इथं दरवाजावरती.
मधून कसं थुकन?
हे काय? हे बघ, हे बघा.
माझा तुला साफ करून देऊ काय दोन मिनिटात? दोन मिनिटात साफ करून देऊ तुला?
विषय तो नाहीये, पण थुंकायचं नसतं गाडीवरती असं म्हणतो मी.
नाही तुला पाहिजे तर दोन मिनिटात साफ करून देतो. देऊ काय साफ करून?
तर साफ करून घ्यायची असते का? सांगतो तुम्हाला, थुंकायचं नसतं म्हणून.
अरे पण बरोबर आहे तुझं. आता गाडीत बसणारा कस्टमर काय दारू प्यायला थांब, बरं झालं,
काय राहिलंय का? हा फोन राहिला तुमचा, घ्या. हा, तिथंच.
बरं झालं तुझं थुंकण्याचा विषय काढला तू.
काय नाही,
साफ करून देऊ काय तुला? पाच पोरं बोलवतो दोन मिनिटात अख्खी गाडी वॉशिंग करायला.
विषय तो नाहीये.
हॅलो, हा हा बरं ठीक आहे, घाल नीलकमलला घाल.
पाच पोरं तुला घालवून टाकल म्हणजे.